मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय चांगली माहिती आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींकरिता अतिशय आनंदाची आणि चांगली माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता आज आणि उद्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येत आहे. आता हे जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणत्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार नाही? तर पहा, सर्व लाडक्या बहिणी जानेवारी महिन्याचे पैसे कधी येतील याची वाट बघत होत्या, परंतु आता राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी जाहीर केलेले आहे, आता लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याच्या पैशाकरिता वाट बघावी लागणार नाही. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या सर्व महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात येत आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिला अपात्र ठरतील अशा सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहे. आतापर्यंतच्या आलेल्या माहितीनुसार ज्या महिला क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जितक्या महिन्याचे पैसे त्यांना मिळालेले आहे ते सर्व पैसे त्यांच्याकडून परत घेतल्या जाणार आहे अशी माहिती आलेली होती. तर यावरही महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी काय म्हटले आहे याविषयीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आता असे असताना जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज आणि उद्या जमा करण्यात येत आहे याविषयीची सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व महिला जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता कधी आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार याची वाट पाहत होत्या. आणि चर्चा अशी सुद्धा सुरू झालेली होती की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna बंद पडणार आहे, जानेवारी महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे येणार नाही. परंतु ह्या सर्व चर्चा खोट्या आहे, तसे काहीही होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे आज आणि उद्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. आणि महायुती सरकारने म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही बंद पडणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या निकषपात्र ज्या महिला आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरूच राहणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता जानेवारी महिन्याचे पैसे कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे आणि क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये कोणत्या बहिणी अपात्र होणार आहे, कोणत्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होणार आहे. आणि मागच्या काही दिवसामध्ये अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली होती की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिला अपात्र ठरतील त्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जितक्या महिन्याचे पैसे मिळालेले आहे ते सर्व पैसे त्यांना परत द्यावे लागणार आहे.
तर या विषयावर ज्यावेळेस पत्रकारांनी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांना विचारले, क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिला अपात्र ठरतील त्यांना योजनेमार्फत मिळालेले पैसे हे वसूल केले जाणार आहे का, म्हणजेच त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार आहे का? तर या विषयावर बोलताना महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी असे म्हटले आहे की ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अर्ज भरलेले नाही, म्हणजेच नियमबाह्य अर्ज भरलेले आहे, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही, परंतु तरी तरीही त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि त्यांच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा झालेले आहे. कुणाला दोन महिन्याचे, कुणाला तीन महिन्याचे, कुणाला पाच महिन्याचे, कुणाला सहा महिन्याचे असे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात आलेले आहे. परंतु यामधून बऱ्याच महिला अशा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे त्या निकषामध्ये अपात्र आहे, अशा महिलांनासुद्धा पैसे जमा झालेले आहे. तर अशा महिलांकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दिलेले पैसे परत घेतले जाणार नाही, परंतु यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ अशा सर्व महिलांचे बंद करण्यात येणार आहे. यापुढे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि या ठिकाणी सरकारकडून ज्या महिलांनी नियमबाह्य अर्ज भरलेले आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे त्या निकषामध्ये ज्या महिला बसत नाही, म्हणजेच निकषांचे पालन करत अर्ज भरलेले नाही, अशा सर्व महिलांना सरकारने आवाहन केले आहे की त्यांच्याकडून दिलेले पैसे तर परत घेतले जाणार नाही, परंतु त्यांनी स्वतःहून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावा. आज आणि उद्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा करण्यात येत आहे. आता यामध्ये ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरात असलेल्या निकषाप्रमाणे ज्यांचे अर्ज भरलेले असतील अशाच महिलांचे फक्त यापुढे लाभ सुरू राहणार आहे. म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये ज्या खऱ्या गरीब गरजू महिला आहे, ज्या पात्र महिला आहे, अशा महिलांच्याच बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा होणार आहे. ज्या अपात्र महिला आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता ज्या महिलांची पात्रता नाही, परंतु तरीही त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज भरले आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा त्यांना लाभसुद्धा मिळाला, म्हणजेच त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झाले. परंतु हे क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर यामध्ये जितक्या महिला अपात्र ठरतील, म्हणजेच योजनेच्या नियमाप्रमाणे नियमबाह्य असतील, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कट करण्यात येणार आहे, त्यांना योजनेतून वगळण्यात येणार आहे आणि यापुढे त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. परंतु यामध्ये ज्या गरीब महिला आहे, गरजू महिला आहे, त्यांना खरोखर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सहाय्यतेची गरज आहे, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे. आज आणि उद्या त्यांच्या बँक खात्यामध्ये जानेवारी महिन्याचे पैसे जमा होत आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटल्याप्रमाणे सव्वीस तारखेच्या आत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा सातवा हप्ता जमा होऊन जाईल. याची सुरुवात आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील. आता यामध्ये काही महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाही, तर अशा ज्या महिला आहे ज्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाही किंवा डिसेंबरच्या आधीचे पैसे मिळालेले नाही, तर त्यांचे अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जी आरात असलेल्या निकषाप्रमाणे जर पात्र असतील तर ज्यांना अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आज, उद्या आणि परवा या तीन दिवसामध्ये जमा होऊन जातील. आणि ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेले नाही तर त्यांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहात तर डिसेंबर आणि जानेवारी असे दोन महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात आज, उद्या किंवा परवा या तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता म्हणजे जानेवारी महिन्याचे पैसे महिलांना वितरित करण्याकरिता महिला व बालविकास विभागाला निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता वितरित होऊन जाईल. म्हणजेच आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पुढील तीन दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील अशी अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.